नमस्कार मित्रांनो, आपण आज नाही का आपल्या मुलीबद्दल थोडस बोलूया, कारण की सगळ्यात जास्त प्रेम जर कोणाचं असतं तर आई वडिलांचं प्रेम मुलीवर जास्त असतं आणि मुलीचं प्रेम बी आई वडिलांवरच जास्त असतं. मग हे प्रेम जर असं टिकून ठेवायचं असेल तर आपण काय करू शकतो याचा विचार करायला पाहिजे. कारण की नाही का समाजात, गावात, राज्यात, देशात सध्या नाही का जोरदार जोरदार अशी चर्चा आहे किंवा भारतीय घटना बदलून टाकायची. ठीक आहे, हरकत नाही, ह्याच्याबद्दल बी काही हे नाही. कारण की आता नाही का प्रत्येक गोष्टीत नाही का क्रांती प्रतिक्रांती ह्या गोष्टी घडत चालत असतात. क्रांती झाल्यानंतर प्रतिक्रांती होत चालत असते आणि आपण आज पाठीमागं जे जगत आहेत ते पुढे जगण्याची तयारी मात्र ठेवावं लागणार आहे, हे मात्र निश्चित आहे. कारण की नाही की सध्याचं जे जीवन आहे, वर्तमान काळामधलं जीवन, ते तुमचं स्वातंत्र्य आहे. आज तरी तुम्ही जरी थोडंसं बंधनामध्ये असलात तरी बी नाही का तुमच्याकडे ते तितकं स्वातंत्र्य आहे किंवा तुम्ही आवाज उठवू शकतात. पण जर भारतीय घटना जर बदलली तर सगळ्यात मोठं नुकसान कोणाचं होणार, ते म्हणजे नाही का आपल्या जे आपण ज्याच्यावर प्रेम करतो ती म्हणजे स्वतःची मुलगी. ह्या मुलगी म्हणजे ह्या देशातली ती एक महिला आहे. मग ती मुलगी म्हणजे नुसती माझी मुलगीच नाही, तर ह्या समाजातला एक 50% घटक आहे. मग ती मुलगी म्हणजे कोणाच तरी पत्नी असती, कोणाची आई असती, कोणाची बहीण असती, कोणाची काही ना काही नातं त्या मुलीशी जोडलेलं असतं. मग आता घटना बदलली म्हणजे त्या मुलीचं 100% दलित होणार हे मात्र निश्चित आहे. कारण की नाही का भारतीय राज्यघटनेमध्ये नाही का महिलांना समान नागरी हक्क आहे आणि ते हिंदू कोड बिलामुळे भेटलेला आहे, हे मात्र निश्चित आहे. मग आता हे नाही का ह्या गोष्टी नाही का काही शासनकर्त्याला आवडत नाहीत की महिला नाही का आपल्या पायाखाली असायला पाहिजे, आपल्या आपण जे म्हणतो त्याच्यानुसार वागायला पाहिजे. कारण की नाही का सर्व काही जे आहेत देव धर्म हे ते प्रत्येक महिलावर ते त्या देवांचे आदेश पाळूनच जगणाऱ्या महिला भेटतात तुम्हाला, हे मात्र निश्चित आहे. मग आजचं जे स्वातंत्र्य आहे, आज जी स्त्री रोडवर आलेली आहे, रस्त्यावर आलेली आहे, ती कामाला बाहेर निघत आहे, तिचं स्वातंत्र्य तिला उपभोगता येत आहे, ते मात्र मात्र नाही का भारतीय घटना बदलल्यानंतर 100% भेटणार नाही, हे मात्र निश्चितच आहे. मग अशा वेळेस नाही का आपण जर ठरवलं की बाबा भारतीय घटना किती महत्वाची आहे, तर ही जर घटना जर बदलली तर तुमची मुलगी नाही का पारतंत्र्यामध्ये जाणार, हे मात्र निश्चित आहे. आज तुम्ही राहता नाही राहता नाही काय, ते काय निसर्गाचा नियम आहे. जगणं हे आपल्या हातात असतं, पण मरणं आपल्या हातात नसतं. आज ना उद्या आपण मरणार आहात, हे मात्र निश्चित आहे आणि हे अटळ गोष्ट आहेत. पण ते आपलं जे स्वातंत्र्य आहे हे फार महत्वाचं आहे. स्वातंत्र्य जर नसेल तर माणूस नाही का जगू शकत नाही. मग ते कुणी असो, स्वतःचा मुलगा असो, वडील असो, आपण जर त्याला पारतंत्र्य जर ठेवण्याचा प्रयत्न केला तर ते शक्य नाही. मग जे आपल्याला दिलेलं आहे ते कोणत्या देवाने नाही दिलेलं, तर ह्या भारतीय घटनाकारांनी दिलेलं आहे किंवा तुम्हाला तुमचं जे स्वातंत्र्य आहे ते हिरावून न घेता तुम्ही जगू शकतात. कारण की नाही का <clears throat> जग स्वातंत्र्य जीवावर नाही का कुठपर्यंत जाऊ शकतं, पण तुम्ही जर पारतंत्र्यात असाल तर तुम्हाला नाही का कसलाही विकास 100% होणार नाही. त्यासाठी नाही का सगळ्यात मोठं जे नुकसान होणार आहे ते म्हणजे नाही का भारतीय महिलांचं, कारण की तिचं स्वातंत्र्य नाही का तुम्ही हिरावून घेणार, तिचं शिक्षण बंद करणार, तिच्या नोकऱ्या बंद करणार आणि ती नाही का चूल आणि मूल याच्या व्यतिरिक्त कसलेही तिला स्वातंत्र्य भेटणार नाही, हे मात्र निश्चित आहे. कारण की आज बी असं अशा घोषणा होतात की 3 मुलं 4 मुलं व्हायलाच पाहिजे. अरे मग काय त्रास नसताना कोणाचा काही नसताना हे अशा घोषणा होऊन काय त्याला काय खाऊ पिऊ घालायचं? तुम्ही तर काय देत नाही, नोकऱ्या बंद करून टाकल्या, व्यवसायात जे पैसे आहेत ते बी बंद. आज अशा वेळेस नाही का तुम्हाला सगळ्यात महत्वाचे म्हणजे ती म्हणजे घटना आहे. आणि ती जर घटना जर टिकवायचं असेल तर ती एका समाजाचं काम नाही, कारण घटना ही नाही का एका समाजासाठी लिहिलेलीच नाही, या देशातल्या प्रत्येक समाजासाठी, प्रत्येक घटकासाठी. कारण की आज विचार करा, 50% समाज म्हणजे नाही का जवळजवळ 70 कोटी लोक जे महिला आहेत त्यांच्यासाठी ही घटना आहे. त्याच्यानंतर नाही का म्हणजे समाजातल्या एक 10-5 लोकांसाठी घटना नसून नाही का 140 कोटी लोकांसाठी घटना आहे. आणि ही घटना बदलण्याचं काम जर तुटपुंज म्हणजे थोडेसे लोक जर करत असेल तर हे मात्र नाही का निश्चितच मला वाटतं की हे चुकीचं आहे. तर अशा वेळेस नाही का सर्वांनी जागरूक होऊन सर्व समाजाने घटना, भारतीय घटना कशी वाचवता येईल याचा मात्र प्रयत्न करायला पाहिजे.